छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वप्न साकारणारे छत्रपती संभाजी हे महाराष्ट्राचे पहिले युवराज आणि या महाराष्ट्राचे दुसरे छत्रपती. शिवाजी महाराजांसारखेच प्रचंड पराक्रमी आणि चरित्रवान शिवपुत्र संभाजींचा चौदा मे म्हणजेच जयंती. सिंहाचे बछडे जगतात हे सिंहासारखेच आणि लढतातही सिंहासारखे. अशा या महाराष्ट्राच्या धाकल्या धन्याच्या म्हणजेच शंभूराजांच्या जयंतीनिमित्त सिन्नरकरांचा आवाज S C N news परिवाराच्या वतीने त्यांना मानाचा मुजरा. छत्रपती संभाजी हे नाव कानी पडताच अंगात एक नवचैतन्य प्राप्त होते. त्यांच्या शौर्यगाथा डोळ्यासमोर उभ्या राहतात. संभाजी राजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. संभाजी राजांची आई सईबाई होती. सईबाईंच्या निधनावेळी राजे शंभू अगदी लहान होते. त्यानंतर पुण्याजवळील कापूरहोळ गावातील धाराऊ नावाची स्त्री त्यांची दूध आई बनली. राजे संभाजींचा सांभाळ त्यांची आजी मा जिजाऊ माताने केला व संस्कारही दिले. सुरुवातीच्या काळात त्यांची सावत्र आई सोयराबाईंनी देखील त्यांच्यावर खूप माया केली. अनेक ऐतिहासिक नोंदीप्रमाणे संभाजीराजे अत्यंत देखणे व शूर होते. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या युगपुरुषांचे पुत्र असल्यामुळे रणांगणावरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच यांचे बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळाले. राजकारणातील बारकावे देखील त्यांनी भराभर आत्मसात केले. मोगल दरबारातील घडामोडी आणि राजकारण त्यांना लहान वयातच कळाले. अशा महान पराक्रमी शूरवीरास सिन्नरकरांचा आवाज S C N news परिवाराचा मानाचा मुजरा. एस सी एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.